e city न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता मुक्त संवादच्या दुसऱ्या प्रवाहामध्ये आपण प्रवेश करतोय. मुक्त संवादमध्ये आतापर्यंत आपण राजकीय, सामाजिक आणि नाट्य मालिका याच्यामधून आता आपण पुढे जातो. आता आपण चित्रपटाच्या मालिकेपर्यंत पोहोचलेलो आहे. आता ज्यांनी आतापर्यंत मालिका छोट्या छोट्या भूमिकेपासून आत्ता महत्त्वाच्या भूमिकेपर्यंत आणि हिरोच्या भूमिकेत मंजुळे साहेब पोहोचलेले आहेत. आपण आज त्यांच्याशी मुक्त संवाद करतोय. नमस्कार सर, मुक्त संवादमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you so much.
आपण आता जो चित्रपट केलेला आहे रील स्टार, तो साऊथ डायरेक्टर आहे, तुम्ही मराठी आहे.
हो.
त्या चित्रपटात करत असताना आपला काय अनुभव आहे?
साऊथचे दिग्दर्शक मला लाभलेत. मराठी मी ॲक्टर आहे, मराठी फिल्म आहे. मराठी फिल्मचं दिग्दर्शन सिमी सर आणि रॉबिन सर करत आहेत. तर निश्चितच मनस्वी आनंद आहे. खूप मोठी संधी मला मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या मराठी फिल्म नाही, फिल्म इंडस्ट्रीवर, फिल्मच्या संहितेवर केरळच्या दिग्दर्शकांनी विश्वास टाकलेला आहे. हे माझ्यासाठी खूप आनंददायी गोष्ट आहे.
बरोबर आहे. कारण केरळचे चित्रपट आणि मराठी चित्रपट हे नाटक, कारण तुम्ही थिएटर करणारे लोक आणि ते कसं शूटिंग करणारे लोक, कारण त्या त्या मराठी भाषा आणि तमिळ भाषा याचा काय तुम्हाला काय त्रास झाला का?
मी आजवर कधी नाटक किंवा थिएटर केलेलं नाही आहे.
हां, आणि
मी नॉन ॲक्टर आहे. नागराज अण्णांच्या पुस्तकापासून माझा प्रवास सुरू झाला. छोटा हवालदारचा रोल केला मी.
बरं,
आणि <clears throat> इतक्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करताना तुम्ही म्हणताय तसं की हां, म्हणजे हे लोक तेवढी मनमिळाऊ आणि तितकी सहजरित्या शूट करणारी माणसं आहेत.
बरोबर, बरोबर आहे.
कसलाही आरडाओरडा न करता, आपल्या ॲक्टर लोकांवर कसलाही दबाव न टाकता आणि त्यांना म्हणजे मुख्यत्व दिग्दर्शक हा फिल्मचा कॅप्टन ऑफ the ship असतो, कॅप्टन ऑफ the ship असतो की जो त्याला त्याची पूर्ण जबाबदारी असते.
अगदी अगदी बरोबर. हं. अगदी बरोबर.
फिल्म चालली तर त्याची जबाबदारी, नाही चालली तर त्याची जबाबदारी.
हं.
आणि आपण जे करतो मग ते बोनस असते.
अगदी बरोबर.
कलाकारांना दिग्दर्शकांनी सांगितलेलं करावं, त्या पद्धतीनं माझ्या दिग्दर्शकांनी माझ्याकडून काम करून घेतलेलं आहे आणि मला ते कितपत जमलं आहे हे 14 नोव्हेंबरला तुम्हाला थिएटरमध्ये पाहायला यावं लागेल.
अगदी बरोबर आहे. कारण अण्णाबरोबर काम करताना आणि इतर दिग्दर्शकाबरोबर काम करताना काय अनुभव आहे आपला?
निश्चितच अण्णांबरोबर काम करताना घरचं प्रोडक्शन असल्यामुळे, अण्णा असल्यामुळे तितका दबाव नसतो, भीती नसते.
अगदी बरोबर.
पण इकडं तुम्ही बघत असाल की आपण ज्यावेळेस बाहेरच्या प्रोडक्शनला काम करतो, पूर्ण दिवसाचा खर्च काही लाखोंमध्ये असतो आणि तिथं काही मंडळी म्हणजे शेकडो, 100-150 लोकं तुमच्यासाठी तुमच्या दिमतीला असतात.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
म्हणजे लाईटवाले असतील, कॅमेरामन असतील, केटरिंगवाले असतील, प्रोडक्शनची माणसं असू, दिग्दर्शनातली माणसं असू, को ॲक्टर असू, ही सगळी लोकं तुमच्यासाठी तिथे असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा दबाव ज्यावेळेस रॉबिन सरांबरोबर फिल्म करत होतो आत्ता रील्सच्या, त्यावेळेस मला कळालं. कारण की किती केलं तर आपलं स्वतःच असलं तर आपल्याला तेवढं बर्डन नसतं.
अगदी बरोबर आहे.
पण हे बाहेरचे प्रोड्युसर आहेत, दिग्दर्शक आहेत, तर त्यांच्या हाताखाली काम करताना दबाव तर होताच, पण एक शिकायला खूप मिळालं, कारण की खूप सिरियसली मन लावून काम करतात.
दुसरं गोष्ट असं आहे की अँग्री यंग मॅन स्टार अमितजींच्या बरोबर काम करतानाचा आपला अनुभव.
जूनमध्ये मी बच्चन साहेबांबरोबर माझ्या वाट्याला एकच सीन आलेला आहे की ज्यावेळेस मी माझ्या बायकोचं रजियाची फी भरायला त्यांच्याजवळ जातो आणि म्हणतो की सर सर मैं पैसा भरने के लिए तयार हूँ.
हां.
तर आणि त्यांनी माझ्याकडे बघून स्माईल केली. तर एका फ्रेममध्ये आम्ही छापले गेलो, त्याचा तो मनस्वी आनंद आहे, याचा खूप आनंद आहे. त्याचबरोबर की सेटवरती 1.5-2 महिने त्यांना बघता आलं, फिल्मला असिस्ट करत होतो. कधी कधी क्लॅप करताना ते माझ्याबरोबर चेष्टा मस्करी करायचे. मी क्लॅप घेऊन थांबलेलो असताना बेसावधपणे येऊन मला चिमटा काढायचे किंवा कोपरा मारायचे.
अगदी. हां.
तर ते कुठंतरी माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं की माझ्या शरीराचं सार्थक झालं, धन्य झालं.
अरे वा, क्या बात आहे.
बच्चन साहेबांनी आपल्याला टच करणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी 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 अगदी.
तर बच्चन साहेब म्हणजे बच्चन साहेब आहे, तुम्ही तर माहिती आहे की वन मॅन इंडस्ट्री आपण ज्याला म्हणतो, तर अशा व्यक्तीवर काम करून कुणाला आनंद होणार?
आता येत्या 14 नोव्हेंबरला आपला रील स्टार लागतोय, तर आपण प्रेक्षकांना शुभेच्छा.
मी जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील, मी त्यांना विनंती करतो की हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्येच बघा, कारण की ह्या फिल्मचं म्युझिक असेल, याचं कलर ग्रेडेशन असेल किंवा कलर ग्रेडिंग असेल किंवा याचं बॅकग्राऊंड म्युझिक, कॅमेरा, तुम्ही सगळं टेक्निकली हा सिनेमा किती श्रीमंत आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला थिएटरलाच जाऊन हा सिनेमा बघावा लागेल. आणि दुसरं असं की एका सामान्य फेरीवाल्याची ही गोष्ट आहे, तर ते आपल्यातला विषय आहे, आपल्या आजूबाजूचा विषय आहे आणि कुठंतरी ह्या फिल्ममधून एक सामाजिक प्रश्न आणि त्याची उत्तरं असा काहीतरी मिलाप करून तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे एका पातळीवर हा कमर्शियल सिनेमा आहे, याची गाणी खूप उत्तम आहेत, 2 गाणे आलेले आहेत, टीजर ट्रेलर आज यूट्यूबवरती आहे, तर तुम्ही हे बघून सिनेमा बघायला जा. म्हणजे नुसतंच मी म्हणतोय म्हणून नाही, पण मी म्हणतोय त्याच्यासाठी एक दाखला म्हणून यूट्यूब उघडा, टीजर ट्रेलर बघा रील स्टारचा, त्याची 2 गाणी बघा आणि तुम्हाला निश्चितच आवडेल. याचं म्युझिक इतकं सुंदर झालेलं आहे, हे बघा.